बारामती शहरातील भिगवण रस्त्यावर उभी असलेल्या कारची काच फोडून त्यातील तब्बल 30 लाख रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना सोमवारी 22 सप्टेंबर रोजी घडली. या चोरीचा प्रकार CCTVत कैद झाला असून पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसात ही दुसरी घटना असल्याने नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे आणि ठोस उपाययोजना करण्याची मागणी सुरू झाली आहे. या प्रकरणी संपत सोपान शिंगाडे यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी शिंगाडे यांनी बँक ऑफ इंडियामधून 3 लाख रुपये काढले. रोकड कार्डमध्ये ठेवून ते भिगवण रस्त्यावरील एका दुकानात खरेदीसाठी गेले. काही वेळानंतर परत आल्यानंतर त्यांच्या कारची काच फुटलेली दिसली. तपासल्यावर रोकड गायब असल्याचं उघड झालं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिसरातील CCTV footage तपासलेत. त्यामध्ये संशयितांचा मागोवा लागत असून चोरटे परप्रांतीय असावेत असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.